तर मित्रांनो, आज अंबाजोगाईला गेलो होतो आणि येता येता पावसात खूप भिजलो जाताना पण. आणि आज तिथून माघारी येत असताना किल्ले धारूरला खूप मुसळधार पाऊस पडला. आपण पाहू शकता बघा, रानामध्ये पाणी थळथळलंय. आणि इकडे पाहू शकतात तुम्ही, बाबळ ही रोडच्या कडीची उलटून पडलेली आहे रोडच्या पलीकड. अजून खूप चित्रविचित्र रोडवर झाडे उन्मळून पडलेले आहेत, आपण पाहत आहात. मित्रांनो, आपण पाहू शकतात मागही बाबळ अशी हे उन्मळून पडलेली आहे आणि माझ्या समोर सुद्धा आहे, तर आपण पाहत राहा. आपण पाहू शकतात मित्रांनो, बाबळ उन्मळून पडलेले आहे आणि खूप उन्मळून पडलेले आहे. रोडवर सुद्धा ती आलेली आहे. माझ्या पाठीमागच्या साईडला सुद्धा बाबळ आहे, उन्मळून पडलेली आहे, तुटून पडलेली आहे. आम्ही रोडलाच आहोत मित्रांनो, बघत राहा माझा ब्लॉग. पूर्ण अवकाळी पावसाने एवढा तडाखा दिलेला आहे की रोडवर पत्र उडून आलेले आहेत, पाणी खूप साचलेलं आहे. आपण पाहत राहा. हो का, किती नुकसान झालेले आहे गाडीच्या, किती नुकसान झालेले आहे पावसानं. पार शेतकऱ्याची अशी बी वाट लावलेलीच आहे. आपण बघू शकता. बाबा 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 बाबा, किती नुकसान आहे हे शेतकऱ्याची.
बाप बाप रे.
बघ बघ बघ. बाबा बाबा बाबा, रस्त्यानं चलत असताना आमच्या समोर हे दिसलं म्हणून आम्ही हे शूट करत आहात. तुम्ही पाहू शकतात बघा, किती नुकसान आहे ही शेतकऱ्याची. निवाऱ्या जर इथे जर माणूस असता तर आज तो यदाकदाचित दगावला असता, पण सुदैवानं काही जीवितहानी झालेली नाहीये, पण खूप पडझड झालेली आहे मित्रांनो. सगळा डब्बा उपसून गेलेला आहे. या बघा नळ्या, त्या पण अस्ताव्यस्त झालेल्या आहेत.
आपण पाहू शकतात, हे झाडं सुद्धा तुटून पडलेले आहेत. माझा ब्लॉग असाच बघत राहा. आता रोडनं चलत चलत मी करीत आहे मित्रांनो, नक्की आपण बघत राहा शेवट पस्तोर. आपण पाहू शकतात, एक पत्थर तिकडं उडून गेलेला आहे आणि बाकीचे ह्या का रानामध्ये कुठं कुठं उडून गेलेले आहेत. आपण पाहू शकतात, ह्या का इकडं इकडं, तेव्हा का एक तर तिकडल्या कडीला आहे, खूप लांब उडून गेलेला आहे मित्रांनो. खूप नुकसान झालेले आहे पावसानं आणि हे झाड सुद्धा तुम्हाला सांगतो तुटून पडलेलं आहे. शेवट पस्तर पाहत राहा तुम्ही. तर मित्रांनो, आपण पाहत आहात ह्या का इथेही बाबळ तुटून पडलेले आहे आणि खूप पाऊस पडलेला आहे अवकाळी. ह्या का पाणी खूप शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. बघा हे किती पाणी साचलेलं आहे आणि किती अवकाळी पाऊस होता, किती नुकसान झालंय. अजून चलत चलत अजून जर कुठं आम्हाला अजून शूट भेटला तर नक्की आपण पाहत राहा शेवटपर्यंत. तर आपण पाहू शकतात, हे झाड उन्मळून पडलेलं आहे, पाणी खूप साचलेलं आहे आणि डीपीवर ते झाड गेलेलं आहे. सुदैवाने काही नुकसान झालेले नाही आहे, पण झाडं खूप उन्मळून पडलेले आहे. हे पहा, पाणी किती साचलेलं आहे मित्रांनो. शेवटपर्यंत पाहण्यासाठी अजून माझा ब्लॉग बघत राहा पूर्णपणे. तर मित्रांनो, आपण पाहत आहात ना, हे पहा किती पाणी साचलेलं आहे. हो का, इकडं पण बाबळ उन्मळून पडलेली आहे आणि खूप पाणी माझ्या पाठीमागं साचलेलं आहे. आपण शेवटपर्यंत पाहत राहा माझा ब्लॉग Govind kale production या चॅनलवर. तर मित्रांनो, अजून एक बाबळ आम्हाला दिसलेली आहे जी शेतात आहे, ती पण तुटलेली आहे अवकाळी पावसात. खूप वारं वावदान आहे, त्यामुळं ही बाबळ तुटलेली असावी. आपण पाहत राहा, हे छोटे छोटे रोडच्या कडेचे जे खड्डे आहेत ते पाण्याने भरलेले आहेत. अवकाळी पावसाचा खूप तडाखा झालेला आहे. तर मित्रांनो, आपण पाहत आहात, या बाबळीच्या पलीकड सुद्धा एक शेतकऱ्याचा कोटा होता, तो पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. आपण पाहू शकतात, पूर्ण डब्बा तो वाऱ्यानं पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. खूप नुकसान झालेले आहे शेतकऱ्याची मित्रांनो. खूप वारं वावदान होतं, आपण पाहतच आहात. मित्रांनो, पाहत आहात तुम्ही, रोडला अजून एक बाबळ आहे का, हे तुटून गेलेले आहे. अजून आहे का इथे एक बाबळ आहे जी तुटून गेलेली आहे आणि इकडं खूप पाऊस आहे मित्रांनो. हा का इथे खूप नुकसान झालेले आहे मित्रांनो. ही बाबळ आपण पाहू शकता. मित्रांनो, आपण पाहू शकता, पूर्ण झाड हे उन्मळून पडलेलं आहे. एवढा पाऊस, का इकडं सुद्धा एक झाड उन्मळून पडलेलं आहे. खूप नुकसान आहे मित्रांनो. जर रोडच्या कडेला एवढी नुकसान झालेली आहे तर शेतकऱ्यांची जे रानात कोटे आहेत त्यांची किती नुकसान झालेले आहे का मित्रांनो. हे सुद्धा झाड असं उन्मळून पलीकडे पडलेलं आहे. आपण पुन्हा झूममध्ये बघू आपण, ह्या काही रोडवर किती आलेला आहे झाड. तर मित्रांनो, आपण पाहत आहात, ह्या काही रोडच्या कडेची बाबळ आहे, पूर्णच्या पूर्ण उन्मळून पडलेले आहे. दुष्काळात 13वा महिना खूपच विचित्र.